तर मित्रांनो, चोराडे येथे चालू असलेल्या भव्य आणि दिव्य अशा पद्धतीच्या बैलगाडी शर्यतीमध्ये आपला बकासूर पण आला होता. रुस्तमे हिंदकेसरी बकासूर, दशम हिंदकेसरी बकासूर याच्या नावाने प्रसिद्ध असलेला हा आपला सर्वांचा लाडका बकासूर. पण गट क्रमांक अकरामध्ये बकासूरची गाडी लागली होती आणि नक्कीच अ, खूप अटी आणि तटीची लढत झाली. आणि मित्रांनो, या लढतीमध्ये सलग तिसऱ्यांदा आपल्या बक्याडॉनला म्हणजे बक्याबाईला अ, हार पत्करावे लागले. ते म्हणजे पेडगाव हिंदकेसरीमध्ये ओपनच्या गटामध्ये पहिल्यांदा हार झाली होती सेमी दोनमध्ये. त्यानंतर अ, पेडगाव हिंदकेसरी आदतमध्ये दुसऱ्यांदा हार झाली होती आणि ही तिसऱ्यांदा. मित्रांनो, खरोखरच आपण बकासूरचे फॅन असेल तर बकासूरला पुढच्या मैदानासाठी ऑल the best नक्की द्या. तसंच आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, म्हणजेच माझे नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचतील. बाकी तुम्ही बकासूरचे फॅन असाल तर नक्कीच कमेंटमध्ये मला अ, बकासूरबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.